नमस्कार मंडळी, आपण आज पाहतोय मुंबईचा वडापाव. वडापावशी कित्येक लोकांचं अगदी जवळचं नातं आहे. अगदी आवडतो म्हणून रोज वडापाव खाणारी मंडळी देखील मी पाहिलेली आहेत. तर कुणाला पैशाअभावी वडापाववर पोट भरावं लागतं. आपण आता पाहूयात रेसिपी. पाच ते सहा बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. रेसिपीमध्ये मी वापरलेले बटाटे हे मीडियम साईजचे आहेत, त्यामुळे तीन शिट्ट्यामध्ये बटाटे अगदी व्यवस्थित शिजले होते. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत तसेच कुकर थंड होईपर्यंत मी इथे वाटणाची तयारी करत आहे. बटाटे वड्यासाठी इथे मी एक इंचाचा आल्याचा तुकडा, पाच ते सहा हिरव्या मिरच्या तसेच दोन लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत. त्याच्या पाकळ्या करून मिक्सरला लावलेल्या आहेत. वाटण तयार झालं आहे. आता मी बटाटे सोलून घेत आहे. आजचा हा वडापाव अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण करणार आहोत, फार काही तामझाम नाही आहे भाजीचा. फोडणीसाठी तेल गरम केलंय, त्यामध्ये मी जिरी, मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे. जिरी, मोहरी, कढीपत्ता छान तडकल्यानंतर, छान फोडणी बसल्यानंतर वाटलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण फार बारीक नाही तर थोडंसं जाडसर केलेलं आहे. त्यामध्येच मी गरजेपुरते हळद आणि थोडीशी धने पावडर टाकलेली आहे. आता त्यामध्ये सोललेले बटाटे टाकायचे आहेत आणि छान मॅश करून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकून छान मॅश करायचं आहे. बटाटे आधी देखील मॅश करून घेऊ शकतो, पण मी कढईमध्येच मॅश करत आहे. आता आपली भाजी तयार झाली आहे, पण पिठाची तयारी करूयात. बॅटर बनवण्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे, एक छोटा चमचा इतका सोडा, एक छोटा चमचा इतकी हळद आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कुठलंही बॅटर तयार करताना किंवा पीठ मळताना पाणी एकदम टाकायचं नाही, गरजेप्रमाणे हळूहळू घ्यायचं, म्हणजे बॅटर पातळ होण्याची शक्यता नाही राहत. आता आपण वड्याची तयारी करूयात. वड्यासाठी भाजी तयार झालेली आहे आणि आता त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे दोन पद्धतीने तयार केले जातात, एक म्हणजे गोल आणि दुसरं म्हणजे थोडेसे चपटे. आता आपले सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. तळण्यासाठी तेल गरम केलं आहे. बॅटरमध्ये मी तीन तीन गोळे सोडून घेतलेले आहेत. भाजीचे गोळे बॅटरमध्ये पूर्णपणे डीप करून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. एक एक वडा कढईमध्ये व्यवस्थित सोडायचा आहे, हलक्या हाताने आणि हळूच सोडायचा आहे, नाहीतर तेल उडू शकतं. हवं असेल तर मोठा चमचा देखील वापरू शकता वडे टाकण्यासाठी. सगळे वडे स कढईमध्ये सोडून झालेले आहेत. आता छान दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे.
गॅस फार मोठाही नाही ठेवायचा आणि फार लहानही नाही, मीडियम गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. गॅस जर मोठा असेल तर वडे जळतात आणि गॅस छोटा असेल तर वडे तेल पितात. आता आपले सगळे वडे तयार झालेले आहेत, तळून झालेले आहेत. आता आपण सुकी चटणी बनवूयात. त्यासाठी आता मी हे जे उरलेले पीठ आहे ते तेलामध्ये सोडत आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने किंवा बुंदीसारखं आपण ते सोडू शकतो. छान क्रिस्पी तळून घ्यायचं आणि काढून घ्यायचं, त्यानंतर ते मिक्सरला लावायचं. आता आपला मिरचीचा हा भुगा तयार झालेला आहे, तळून झालेला आहे. आता आपण तो थंड झाल्यानंतर मिक्सरला लावूयात. या भुग्यासोबत हळद, मिरची, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक सुका पाव टाकणार आहोत आपण. हे सगळं अगदी व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. मिठाची काहीच गरज नसते कारण ऑलरेडी पिठामध्ये आणि पावामध्ये मीठ असतंच. मिरची तयार झाली आहे. आता आपण मस्त वडापाव सर्व करूयात. ही रेसिपी, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता वडापाव खाऊनच जायचं बरं का. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.